उन्हाचा तडाखा इतका वाढत चालला आहे की पशुपक्ष्यांसह आता झाडांना देखील उष्णतेचा त्रास होऊ लागलाय. बागेत परसात लावलेली छोटी रोपेही करपून जाऊ लागली आहेत. वेळोवेळी कुंडीत लावलेल्या रोपांची काळजी घेतली तरच ती जगू शकतील अशी परिस्थिती आजकाल निर्माण झाली आहे. त्यामुळेच अशा रोपांची काळजी नेमकी कशी घ्यायची आणि त्यासाठी काय काय उपाय करायचे हेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात.
या दिवसात उन्हाळ्यात काळजी घेणं म्हणजे लहान मुलासारखं आपण जपायला लागतं झाडांना. सुरुवातीला म्हणजे एखादं झाड लावलेलं आहे त्याला रोज पाणी घालणं. समजा एखादे परसबागेत झाडं असतील, झाडाखाली सावलीसाठी खाली असतील तर त्याची जास्त काळजी घ्यायला लागत नाही. पण डायरेक्ट जे उन्हाखाली असतात म्हणजे डायरेक्ट सनलाईट दुपारी 12 ते 3मध्ये असतात त्यांची काळजी जास्त घ्यायला लागते. ज्यावेळी आपण टेरेसवरती झाडं लावतो, टेरेसवरती झाडांसाठी वरून ग्रीन नेट वापरणे हे योग्य आहे. का तर 12 ते 3 ह्या उन्हामध्ये त्याला जास्त ऊन लागून चालत नाही. जास्त ऊन लागलं की झाडं खराब होतात आणि आपल्याकडून सुद्धा तेवढी काळजी घेतली जात नाही. त्यामुळे जेवढं शेडमध्ये राहील तेवढी झाडं चांगली राहतात. शक्यतो पाणी संध्याकाळचं घालायचं 4-5 नंतर, त्यामुळे रात्रभर गारवा राहतो. दुसऱ्या दिवशी दुपारपर्यंत पाणी झाडाला मिळत राहतं. जर आपल्या दारामध्ये कडक उन्हामध्ये जर झाडं असतील, त्याला शेड आपल्याला करता येत नसेल तर शक्यतो त्याला रोज संध्याकाळी भरपूर पाणी घालणं आणि वरचेवर खतं देणं 15 दिवसातून एकदा. उन्हाळ्याच्या दिवसात खताचं प्रमाण थोडं कमी असेल तर चालेल, पण पाणी थोडंसं जास्त लागतं. 15 दिवसातून एकदा खत घाला, माती हलवणे, फुलं येऊन गेलं, फांद्या वगैरे जरा कट वाळत असतील जरा कटिंग करणे आणि पाणी भरपूर देणे.
दरम्यान आपल्या अंगणातील परसातील झाडे टवटवीत राहिलीत तर ती आपल्याला आवश्यक असणारा प्राणवायू देतील आणि त्यामुळेच आपल्या घराच्या आजूबाजूचा परिसर देखील ताजातवाना राहील. लोकल 18साठी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.